Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सोमवारी करावयाचे उपाय आहे ते पाहणार आहोत. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी, मुले जर आपली चिडचिड करत असतील, सतत मोबाईल पाहत असतील, कोणाचे ऐकत नाहीत, अभ्यास करण्यासाठी त्रास देत असतील, सांगितलेले ऐकत नसतील, त्याचबरोबर काही मुलांना वाईट सवयी, व्यसन हे लागलेलं असू शकतं. अशा सर्व समस्यांवर सोमवारी महादेवाच्या मंदिरात जाऊन आपण कोणते उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनामध्ये किंवा मुलांच्यामध्ये जे हे काही जे आपण वाईट गुण किंवा वाईट सवयी आहेत किंवा मुलांचं जे असं वागणं आहे हे कमी व्हावं यासाठी आपल्याला उपाय हे करायचे आहेत. तर ते आपण कोणते उपाय करायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पहा, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला सविस्तररित्या सर्व काही माहिती मिळेल. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्वक व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक आईवडिलांसाठी आपले मूल म्हणजे काळजाचा तुकडाच असते. मूल म्हणजे त्यांचं सर्वस्व असतं. आपल्या मुलांना चांगल्या सवयी लागणे, संस्कार देणं हे आईवडील पूर्णपणे याचा प्रयत्न करतात. मात्र अलीकडच्या काळामध्ये आपली मुले सतत मोबाईल पाहत असतात, आपले ऐकत नाहीत, अभ्यास करणे अशा बऱ्याचशा ज्या समस्या आहेत ह्या जवळजवळ सर्वच कुटुंबांमध्ये आजकाल निर्माण झालेल्या आहेत. आई वडील मुलांसाठी कोणतेही उपाय करून त्यांना चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न करत असतात. आज आपण बरेचसेच उपाय पाहणार आहोत. हे उपाय केल्याने आपल्या घरातील ग्रहदोष कमी होऊन चांगले वातावरण हे आपल्या घरात निर्माण होईल. मुलांच्या जे कुंडलीत ग्रहांचे जे दोष आहेत किंवा ज्या ग्रहांच्या दोषामुळे जो त्यांच्या जीवनामध्ये जो प्रभाव पडलेला आहे हा ना कमी होण्यासाठी या उपायांनी नक्कीच फायदा होईल किंवा नक्कीच हे कमी होतील. मुले तुमचे ऐकू लागतील, अभ्यास करण्यास त्रास देणार नाहीत. मुलांना मानसिक जर ताणतणाव असेल तर तो दूर होईल. हे उपाय आपल्याला सोमवारीच करावे लागणार आहेत. तसेच तुम्ही मासिक शिवरात्री येते त्यावेळेसही केलं तरी चालेल किंवा आता महाशिवरात्री येणार आहे त्यावेळेस जरी केलं तरी चालेल. आणि सोमवारी ज्या सोमवारी प्रदोष तिथी येते त्यावेळेसही हे उपाय केले तरी चालतील. पण प्रत्येक सोमवारी जर केले तरी हे चालतील. पण आपल्याला सोमवारचेच आणि ह्या सांगितलेल्या तिथीलाच करायचे आहेत. इतर वेळेस आपल्याला हे उपाय करायचे नाहीत.
पहिला उपाय, मुलांना जर आपल्या मानसिक ताणतणाव असेल, ते मोबाईल जर पाहत असतील तर त्याच्यासाठी आपण हा उपाय पाहणार आहोत. तर तो आपल्याला उपाय काय करायचा आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्याचसोबत आपल्याला पिवळे जे चंदन पावडर आहे ते आपल्याला दुकानामध्ये कुठंही देवाचं साहित्य मिळतं तिथं आपल्याला मिळून जाईल, तिथून ते आपण आणायचं आहे. सोमवारी मंदिरात जाऊन आपण महादेवाच्या पिंडीवरती फक्त शिवलिंगाला या पिवळ्या चंदनाचं लेपन लावायचं आहे. शिवलिंगाला म्हणजे पूर्णपणे पिंडीला नाही, त्याचं जे महादेवांचं जे शिवलिंग आहे त्यालाच फक्त आपल्याला लेपन हे करायचं आहे. आणि लेपन हे लावताना जे आपल्या हाताला जे चंदनाचं जे लेप तो जो लागलेला आहे तो आपण तसाच एका रिकाम्या भांड्यामध्ये हाताचा सर्व काही आहे तो काढून घ्यायचा आहे. पण हे जे आपण लेपन करणार हे करताना आपल्याला आपल्या मुलाचा चेहरा आहे तो डोळ्यासमोर आणायचा आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करतच आपल्याला हे लेपन आहे ते करायचं आहे. आणि नंतर ते लेपन आपण आपल्या हाताला जेवढं लागलेलं आहे ते आपण रिकाम्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि नंतर जे आपण पाणी आणलेलं आहे त्या पाण्याने त्या शिवलिंगाला आपण अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करतानाही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. ते भांड्यामध्ये काढलेलं जे लेपन आहे ते आपण घरी घेऊन यायचं आहे. पिवळे चंदन हे विवेक, बुद्धी, ज्ञान देते. भगवान शिवशंकरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे, मनात शीतलता राहू द्या, जीवनात शांतता राहू द्या, मुलांचा राग हा कमी करा, अशी आपण प्रार्थनाही भगवान शिवशंकरांना करायची आहे. घरी आल्यानंतर हे जे पिवळे चंदन आहे ते आपण आपल्या मुलाच्या कपाळाला लावायचं आहे. यामुळे आपली मुलं मोबाईल पाहणेही कमी येतील, त्यांच्या मनामध्ये कोणताही ताणतणाव असेल तर तोही कमी होईल, मुले चिडचिड करणार नाहीत, मुलांची चिडचिड ही कमी हळूहळू कमी येण्यास सुरुवात होईल. यानंतर आपण दुसरा उपाय पाहूया. दुसरा कोणता उपाय करायचा आहे तो, एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी हे आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि पाणी हे भरून घेऊन आपण शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन शिवशंकरांना ओम नमः शिवाय म्हणत म्हणत आपल्याला त्यांना अभिषेक हा घालायचा आहे. अभिषेक घालताना आपल्या मुलांचं स्मरणही करायचं आहे, त्यांचा चेहराही आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे आणि हे जे आपण जे अभिषेक घालताना जे पाणी जे बाहेर पडणार आहे ते ना पाणी आपण त्यातलं थोडं पाणी आहे ते अभिषेक आपण इकडं घालून झालं की पुढच्या साईडला आपण लगेच आपला तो तांब्या तसंच पुढच्या साईडला लावायचा आणि ते जे पाणी आहे ते आपण त्या तांब्यामध्ये आपण घेऊन यायचं आहे. आणि महादेवांना प्रार्थना आपल्या मुलांसाठी प्रार्थना ही करायची आहे. आणि प्रार्थना करून झाल्यानंतर आपण घरी आल्यानंतर हा उपाय आपण मंगळवारी करायचा आहे. म्हणजे सोमवारी आपण पाणी घेऊन येणार आहोत आणि मंगळवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मंगळवारी आपलं मूल ज्यावेळेस आंघोळ करणार आहे तेव्हा त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे जे पाणी आपण आणलेलं आहे ते टाकायचं आहे पाणी आणि त्याने त्याला आंघोळही करून द्यायची आहे किंवा तुम्ही आंघोळ घालायची आहे त्याला. याने आपल्या मुलाच्या मनामध्ये शांतता निर्माण होईल. तुमचे मूल आहे ते तुम्ही जे सर्व काही सांगाल ते ऐकण्यास ते सुरुवात करेल. त्याचबरोबर ते त्रास कमी देण्यास मदत होईल किंवा ते त्रास कमी प्रमाणात देईल. हा उपाय जो आहे तो आपल्याला 5 सोमवारी करायचा आहे आणि सोमवारनंतर प्रत्येक मंगळवारी आपल्याला त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ते पाणी टाकून हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपायही तुम्ही करून पहा. हाही उपाय खूप प्रभावशाली उपाय आहे. यानंतर जो पुढचा उपाय आहे तो म्हणजे आपल्याला 7 तांदूळ घ्यायचे आहेत. 7 तांदूळ, 7च, आणि 5 पांढरी फुले आणि 1 दुर्वा घ्यायचे आहे. आणि हे आपण एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये ह्या सर्व वस्तू आहेत ह्या टाकायच्या आहेत. आणि महादेवाच्या पिंडीला आपल्याला मंदिरात जाऊन अभिषेक हा घालायचा आहे. या सर्व पाण्याने म्हणजे हे जे आपण जे पाण्यात टाकलेलं आहे त्याने आणि ते जे पाणी झालेलं आहे मिश्रित तयार त्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे महादेवांना आणि त्यांना आपल्याला आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांसंदर्भात ज्या काही आपल्या समस्या असतील त्या आपण बोलून दाखवायच्या आहेत. तांदळामध्ये शीतलता असते, दुर्वामध्ये बुद्धी वाढ होण्याची क्षमता असते. हाही उपाय आपल्याला कमीत कमी 3 ते 5 सोमवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि हे प्रत्येक सांगितलेले उपाय हे सोमवारीच करायचे आहेत आपल्याला. इतर दुसऱ्या कोणत्याही दिवशी हे उपाय करून चालणार नाहीत. हे सर्व खूप प्रभावशाली उपाय आहेत. हे उपाय केल्याने नक्कीच तुमच्या मुलांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये किंवा त्यांचं जे मोबाईल पाहणे आहे, अभ्यास करणे, ह्या सर्व गोष्टींमध्ये तुमच्या जे काही प्रॉब्लेम असतील ते सर्व नक्कीच दूर होतील आणि तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. हे उपाय तुम्ही करून पहा किंवा ह्यातील एक कोणताही उपाय तुम्ही जरी केला तरी चालेल. सगळेच उपाय करावे असं नाही, कोणताही एक उपाय केला तरी हे चालू शकतो. मी सर्व सांगितलेली माहिती कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.